कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8208500041 आणि 9822551153. धन्यवाद.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये भारतीय जनता पक्ष व मित्रपक्ष आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. परंतु नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे आपला पदभार कधी स्वीकारणार याचीच उत्सुकता कोपरगाव शहरवासियांना, मतदारांना लागलेली होती आणि आता तो क्षण जवळच आलेला आहे. सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता कोपरगाव तहसील कार्यालयाच्या मैदानावरती जे आहे तर शपथग्रहण समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे आणि या शपथग्रहण सोहळ्यासाठी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे उपस्थित राहणार आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर कोपरगाव नगर परिषद कार्यालयामध्ये नगराध्यक्षांच्या दालनाचं नूतनीकरणाचं काम सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या 4 वर्षांपासून कोपरगाव नगर परिषद कार्यालयामध्ये प्रशासक राज असल्यामुळे नगराध्यक्षांच्या जो दालन आहे नगराध्यक्षांचं, त्या ठिकाणी जे इतर कार्यालयीन कामकाज जे आहे तर सुरू होतं आणि आता पुन्हा नव्याने या ठिकाणी नवनिर्वाचित नगराध्यक्ष निवडून आलेले आहे आणि त्यांना नगराध्यक्ष दालन या ठिकाणी मिळालेलं आहे आणि याचं नूतनीकरणाचं काम सध्या सुरू असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि उद्याचा जो शपथग्रहण समारंभ होणार आहे त्याचं निमंत्रण जे आहे तर कोपरगाव शहरवासियांना पोहोचवलं जात आहे. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक, त्याचबरोबर मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे सर्वच जण जे आहे तर कोपरगाव वासियांना या पदग्रहण सोहळ्याचं जे आहे तर निमंत्रण पोहोचवण्याचं काम करत आहे. त्याचबरोबर जे शपथ सेवा सोहळा आहे ते देखील या ठिकाणी पार पाडलं जाणार आहे. त्यासाठी कोपरगावकरांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं या पदग्रहण सोहळ्यासाठी असंच जे आहे तर आवाहन भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आघाडीच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या पदग्रहण सोहळ्याला विधान परिषदेचे सभापती राम शिंदे हे स्वतः उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर संजीवन उद्योग समूहाचे चेअरमन बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, त्याचबरोबर युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह अनेक मान्यवर जे आहे तर कार्यक्रमासाठी उपस्थित असणार असल्याची माहिती जी आहे तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीने निवडणूक काळामध्ये जो विश्वासनामा जाहीर केला होता त्या विश्वासनाम्यामध्ये जे जे आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनांची पूर्तता आता नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे कधी करणार याकडे आता कोपरगाव वासियांचे लक्ष लागलेले आहेत. कॅमेरा पर्सन वसीमसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.